हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला साहित्यिक आणि त्यांचं टोपणनाव बघत आहेत, कारण की समाज कल्याण विभागाचे जर आपण सर्व शिफ्टचे प्रश्न बघितले तर त्यामध्ये टोपणनाव आणि लेखक यावर आवर्जून प्रश्न विचारण्यात आला आहे. आजचा व्हिडिओ अगदी खास होणार आहे, त्यामुळे सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करत आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा लेखक आहेत विनायक जनार्दन करंदीकर यांचं जे टोपणनाव आहे ते आहे विनायक. त्यानंतर कृष्ण शास्त्री चिपळूणकर यांचं टोपणनाव आहे मराठीचे जॉन्सन. त्यानंतर राम गणेश गडकरी यांचं नाव आहे गोविंदाग्रज किंवा बाळ राम. त्यानंतर चौथ्या क्रमांकाचे लेखक आहेत गोपाळ हरी देशमुख यांचं आहे लोकहितवादी. त्यानंतर दत्तात्रय कोंडो घाटे यांचं टोपणनाव आहे दत्त. प्रल्हाद केशव अत्रे यांचं नाव आहे केशवकुमार. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचं टोपणनाव आहे बालकवी. त्यानंतर पुढे ना धो महानोर यांचं नाव आहे रानकवी. त्यानंतर नारायण मुरलीधर गुप्ते यांचं नाव आहे बी. यशवंत दिनकर पेंढारकर यांचं टोपणनाव आहे यशवंत. दिनकर गंगाधर केळकर यांचं जे नाव आहे टोपणनाव ते आहे अज्ञातवासी. त्यानंतर पुढे दासोपंत दिगंबर देशपांडे यांचं नाव आहे दासोपंत. नारायण सूर्याजीपंत ठोसर यांचं नाव आहे रामदास. कृष्णाजी केशव दामले यांचं जे टोपणनाव आहे ते आहे केशवसूत. त्यानंतर पुढे विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपणनाव आहे कुसुमाग्रज. त्यानंतर चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांचं टोपणनाव आहे आरती प्रभू. काशीनाथ हरी मोदक यांचं टोपणनाव आहे माधवानुज. त्यानंतर विष्णू शास्त्री चिपळूणकर यांचं जे टोपणनाव आहे ते आहे मराठी भाषेचे शिवाजी. पुढे गोविंद विनायक करंदीकर यांचं टोपणनाव आहे विंदा करंदीकर. त्यानंतर मोरोपंत रामचंद्र पराडकर यांचं नाव आहे मोरोपंत. त्यानंतर हरिहर गुरुनाथ कुलकर्णी यांचं टोपणनाव आहे कुंज विहारी. त्यानंतर शंकर काशीनाथ गर्गे यांचं टोपणनाव आहे दिवाकर. पुढे निवृत्ती रामजी पाटील यांचं टोपणनाव आहे पी सावळाराम. त्यानंतर आत्माराम रावजी देशपांडे यांचं टोपणनाव आहे अनिल. त्यानंतर बासी मर्ढेकर यांचं टोपणनाव आहे निसर्गप्रेमी. त्यानंतर रघुनाथ चंदवारकर यांचं टोपणनाव आहे रघुनाथ पंडित. त्यानंतर नाची केळकर यांचं जे टोपणनाव आहे ते आहे साहित्य सम्राट. त्यानंतर सावित्रीबाई फुले यांना आधुनिक मराठी कवितेच्या जननी असे म्हटले जाते. माधव त्र्यंबक पटवर्धन यांचं टोपणनाव आहे माधव जुलियन. त्यानंतर यशवंत दिनकर पेंढारकर यांचं जे टोपणनाव आहे ते आहे महाराष्ट्र कवी.
पुढे संत सोयराबाई यांचं टोपण नाव आहे पहिली दलित संत कवयित्री. सौदागर नागनाथ गोरे यांचं टोपण नाव आहे छोटा गंधर्व. शाहीर राम जोशी यांचं टोपण नाव आहे शाहिरांचा शाहीर. यानंतर अजूनही लेखक आणि टोपण नाव बघायचं आहे, त्यापूर्वी लक्षात घ्या, आपला चांगल्या पद्धतीने अभ्यास झाला असेल आणि आपल्याला ऑनलाईन टेस्ट सिरीज पाहिजे असेल प्रॅक्टिसकरिता तर आपण घेऊ शकता. फक्त फोर्टी नाईन रुपीजमध्ये तुम्हाला भेटणार आहे. याकरिता ॲप्लिकेशन डाउनलोड करून हा कोर्स परचेस करताना एक्झाम झिरो पंचवीस कोड यूज करायचा आहे. यामध्ये तुम्हाला फुल लेंथ टेस्ट भेटणार आहे शंभर प्रश्नांची एक, सामान्य ज्ञानाच्या साठ टेस्ट भेटतील, मराठी व्याकरणाचे एकतीस, इंग्लिश ग्रामरच्या दहा आणि चालू घडामोडीच्या तीस टेस्ट तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. ज्याही विद्यार्थी मित्रांना ऑनलाईन स्वरूपात प्रॅक्टिस करायची असेल त्यांनी ॲप्लिकेशन डाउनलोड करून हा कोर्स परचेस करायचा आहे. दोन्ही ज्या लिंक आहे त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहे. ॲप्लिकेशन डाउनलोड करून कोर्स परचेस करताना काही अडचण येत असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर देखील व्हॉट्सॲप करू शकता. तसेच एक्झामच्या दृष्टीने आपण ज्या महत्त्वपूर्ण special P D F file तयार केल्या आहेत त्याच्या डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. यामध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्द, मनी अर्थ, पुस्तक लेखक, लेखक टोपणनाव, जनगणना, योजना, घटना दुरुस्ती हे सर्व प्रश्न आहे. त्यासोबत तुमच्या स्क्रीनवर जे दिसत आहेत हे सर्व बाकीचे पी डी एफ देखील तुम्हाला भेटणार आहेत. ज्याही विद्यार्थी मित्रांना पाहिजे असेल त्यांनी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर लगेचच व्हॉट्सॲप करायचं आहे. यानंतर पुढील लेखक न वा केळकर यांना मला मुला फुलांचे कवी असे म्हटले जाते. माणिक शंकर गोडघाटे यांना ग्रेस या नावाने ओळखलं जातं. त्यानंतर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हणून ओळखलं जातं. तर सेतू माधवराव पगडी यांना कृष्णकुमार नावाने ओळखले जाते. त्यानंतर गत्र माडखोलकर यांना राजकीय कादंबरीकार, तर नारायण वामन टिळक यांना रेव्हरंड टिळक, तर वसंत ना मंगळवेढेकर यांना राजा मंगळवेढेकर या नावाने ओळखलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबत आहोत. तुमच्यासाठी होमवर्क आहे, कुसुमाग्रज हे कोणाचं टोपण नाव आहे? कुसुमाग्रज खाली कमेंट करायचं. त्यानंतर सेकंड होमवर्क आहे, केशवसुत हे कोणाचं टोपण नाव आहे? या दोन प्रश्नांची उत्तरे आपल्याला येत असेल तर तुम्ही व्हिडिओ काळजीपूर्वक बघितला आणि जर येत नसेल तर हा जो व्हिडिओ आहे तो परत एकदा बघत आहे. तसेच आजचा जो व्हिडिओ आहे तो आपले जेवढे फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत नक्की शेअर करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.